दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेतील प्राचार्या आणि शिक्षिकांच्या मानसिक छळाला कंटाळून सांगलीच्या ढवळेश्वर गावातील दहावीतील विद्यार्थी शौर्य पाटील याने आत्महत्या केली आहे. शौर्यने 1.5 पानांच्या सुसाईड नोटमध्ये "स्कूल वालों ने इतना बोला की मुझे यह करना पडा" असे लिहित आपले आयुष्य संपवले. या प्रकरणी चार शिक्षिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिल्लीच्या राजीवनगर भागामध्ये वास्तव्यास असलेला मूळचा सांगली जिल्ह्यातील ढवळेश्वर गावचा शौर्य प्रदीप पाटील, फक्त 15 वर्षांचा दहावीचा विद्यार्थी, मंगळवारी दुपारी राजेंद्र नगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून खाली उडी मारून त्याने आत्महत्या केली. घटनास्थळी तपास करताना पोलिसांना शौर्यच्या बॅगेमध्ये मिळाली 1.5 पानांची सुसाईड नोट. "स्कूल वालों ने इतना बोला कि मुझे यह करना पड़ा. I am very sorry. मेरे पेरेंट्स ने बहुत कुछ किया. सॉरी मम्मी, सॉरी भैया. यदि किसी को जरूरत हो तो मेरे अंग दान कर देना." या नोटच्या आधारावर दिल्ली पोलिसांनी प्राचार्या अपराजिता पाल आणि शिक्षिका मनु कालरा, युक्ती महाजन आणि जुली व्हर्गीस यांच्यावर विद्यार्थ्याला मानसिक छळ केल्याचा गुन्हा नोंदवला आहे. शौर्यचे वडील प्रदीप पाटील हे अनेक वर्षांपासून दिल्लीमध्ये सोन्या चांदीच्या गलाई व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. कुटुंबियांसह शौर्य राजीवनगरमध्येच वास्तव्यास होता आणि सेंट कोलंबस विद्यालयात शिक्षण घेत होता. शौर्यचा मृतदेह बुधवारी शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. गुरुवारी सकाळी त्याचे पार्थिव सांगली जिल्ह्यातील ढवळेश्वर येथे आणण्यात आले, जिथे शोकमय वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दहावीच्या विद्यार्थ्याला शाळेत झालेल्या मानसिक छळाची इतकी मोठी किंमत चुकवावी लागली. या प्रकरणी योग्य न्याय मिळेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी प्रदीप पाटील. मी मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा असून मी व्यवसायानिमित्त दिल्लीला स्थायिक आहे आणि गेली 20 वर्ष दिल्लीमध्ये राहतो आहे. माझा मुलगा दहावीला सेंट कोलंबस या शाळेमध्ये होता. गेले 8 ते 10 महिने त्याला शाळेमधून शिक्षकांकडून खूप टॉर्चर केलं जात होतं. त्याने आम्हाला सांगितलं होतं, पण मागच्या 4 दिवसापूर्वी एका टीचरनी, युक्ती महाजननी सांगितलं की तुला TC देणार आहे, तुझा काढून टाकणार आहे. तो दहावीला असल्यामुळं आणि शाळेला 20 गुण असल्यामुळे आम्ही त्याची काही तक्रार वगैरे केली नाही. पण त्याला इतक्या धमक्या दिल्या, इतकं टॉर्चर केलं आणि काल जसं शाळेमध्ये एका ड्रामा स्कूलमध्ये तो प्रॅक्टिस करताना पडला पाय घसरून, तर त्याच्यावर सांगितलं, तू मुद्दाम केलंस, ओव्हर ॲक्टिंग करतोस तू. तो रडायला लागला, नाही मी नाही केलं. तर त्याला टीचर म्हणते की तू ये रडने का रोने का ड्रामा मत कर, मुझे पता है और इससे मुझे कुछ फर्क नहीं पड़ेगा.
ह्या छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टींमुळे त्याला वागणूक मिळाल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याला सर्वस्वीपणे शाळा, युक्ती महाजन मॅडम, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनु कालरा आणि जुली वर्गीस हे जबाबदार आहेत. माझ्या मुलाने एक सुसाईड नोट लिहून ठेवलेली आहे. ती प्रत्येक पॅरेंट्ससाठी अतिशय संवेदनशील आहे. त्यानं सांगितले, माझे जे पार्ट्स आहेत शरीराचे ते गरजूंना कामाला येतील त्यांना द्या. त्याने माझी, माझ्या पत्नीची, माझ्या भावाची माफी मागितली. मी तुमच्यासाठी एवढं सगळं तुम्ही माझ्यासाठी केलं, पण मी तुम्हाला एक चांगलं काही बनवू शकलो नाही, रिटर्न काही देऊ शकलो नाही, मला माफ करा. त्याच्यानंतर त्याने हे सांगितलं की माझी शेवटची इच्छा आहे, त्यांनी जे केलंय त्यांना न्याय मिळावा, म्हणजे असं इथून पुढे दुसऱ्या कुठल्याही शाळेतल्या विद्यार्थ्याच्या बरोबर होऊ नये यासाठी यांना शिक्षा मिळावी हीच माझी शेवटची इच्छा आहे. हे सगळं त्यानं सांगितलंय. त्यामुळं त्याची इच्छा अशी आहे की कुठल्याही पालकाबरोबर किंवा विद्यार्थ्याबरोबर असं होऊ नये आणि आम्हाला त्याच्यासाठी न्याय हवा आणि योग्य ती कारवाई व्हावी.
अत्यंत दुर्दैवी घटना घडली. माझ्या खानापूर तालुक्यातल्या ढवळेश्वर येथील माझे सहकारी मित्र आणि गलाई व्यवसायामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे ते आदरणीय प्रदीप काका पाटील यांचा चिरंजीव शौर्य पाटील यांनी दिल्लीमध्ये एका शाळेच्या, त्याची जी शाळा होती त्या शाळेतल्या शिक्षकांच्या त्रासामुळे आत्महत्या केली. ही घटना काल घडली आणि मला अक्षरशः मन माझं शून्य झालं. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. एवढा चांगला मुलगा, पण शाळेमध्ये शिक्षकांकडून मानसिक त्रास होतो आणि त्या त्रासाला कंटाळून त्या मुलानं चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये त्यानं सगळ्या शिक्षकांचा उल्लेख करून त्यानं त्या ठिकाणी आत्महत्या केली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. माझं म्हणजे मी आदरणीय आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना विनंती करणार आहे की या शाळेची सखोल चौकशी व्हावी आणि जे दोषी आहेत त्या सगळ्यांना कडक शिक्षा व्हावी. कारण एक कुटुंब त्याच्यामध्ये आज भरडलं गेलं आहे. एवढा चांगला मुलगा, ज्या मुलाकडं चांगलं भविष्य होतं, असा मुलगा दुर्दैवानं ह्या शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून तो गेला आहे. अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि तो किती चांगला होता याचे उदाहरण तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. त्या ज्यानं सुसाईड नोट लिहिली त्या सुसाईड नोटमध्ये त्यानं शेवटला असं लिहिलं आहे की माझे सगळे ऑर्गन डोनेट करा. म्हणजे इतका चांगला मुलगा, पण दुर्दैवानं आपण त्याला गमावून बसलो. आणि सगळ्या जे ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या सगळ्या दोषींना कडक कारवाई अशी मी मागणी करणार आहे.